नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण थंडी विशेष इथे मस्त पौष्टिक अशी गुळपापडी कशी करायची ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होते, भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. बघू शकाल रंग टेक्स्चर ह्या गुळपापडीचं अतिशय सुंदर आलेलं आहे आणि एक दोन सिक्रेट इन्ग्रेडियंट ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत, ते कोणते त्यासाठी सुरुवात करूयात. तर इथे गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवली. तर कढई व्यवस्थित गरम झाली की यामध्ये 2 चमचे साधारण इथे मी खसखस घेतली आहे. तर ही खसखस सुरुवातीला आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायची आहे. तर बघू शकाल खसखस व्यवस्थित भाजून झालेली आहे. ह्याचा रंग देखील थोडासा आता बदललेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता ही खसखस व्यवस्थित भाजून झाली की एका प्लेटमध्ये ही खसखस आपण वेगळी अशी काढून घेऊयात. मस्त खसखस आता भाजून झाली की सेम त्याच कढईमध्ये इथे एक वाटी भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी व्यवस्थित भरून हे गव्हाचं पीठ घेतलं. आता हे कोरडंच आपल्याला मंद आचेवरती साधारण 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचे. तर साधारण हे 2 ते 3 मिनिटं साधारण बघू शकाल इथे तुम्ही हे व्यवस्थित पीठ मी भाजून घेतलं. आता इथे अर्धी वाटी मी सुरुवातीला साजूक तूप घेतलेलं आहे. तर यामधलं थोडं थोडं करून आपल्याला साजूक तूप यामध्ये घालायचे. सुरुवातीला 3 टेबलस्पून यामध्ये तूप घातलं. आता हे मिक्स करूयात व्यवस्थित आणि मंद आचेवरती छान खरपूस असं हे पीठ भाजून घ्यायचे, जोपर्यंत ह्याचा रंग गोल्डन ब्राऊन कलर येत नाही आणि ह्याच्यातून एक छान सुगंध येत नाही तोपर्यंत हे पीठ आपल्याला सतत भाजून घ्यायचे आणि सतत हे पीठ ढवळत ढवळत आपल्याला भाजून घ्यायचे, जेणेकरून खाली लागून हे करपणार नाही. तर बघू शकाल तूप घातल्यानंतर हे पीठ थोडंसं आता घट्ट झालेलं आहे. संपूर्ण अर्धी वाटी तूप लागलं. आता यामध्ये एक चमचाभर फक्त मी साजूक तूप यामध्ये घालतीये. मिक्स करूयात व्यवस्थित आणि छान असं खरपूस मंद आचेवरती हे पीठ भाजून घेऊयात. साधारण इथे मी 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत हे पीठ भाजून घेतीये. आता हे पीठ भाजत असतानाच यामध्ये आपल्याला 2 चमचे यामध्ये डिंकाची पावडर घालायची आहे, जेणेकरून गव्हाच्या पिठासोबत हा डिंकसुद्धा छान फुलून येईल. तर बघू शकाल छान असा डिंक या गव्हाच्या पिठासोबत व्यवस्थित फुलून येतोय मस्त. आता हे पीठ भाजत आलं की यामध्ये साधारण पाव वाटी इथे मी काजू आणि बदामाची पूड घेतली आहे. एकदम बारीक पूड करून घेतली आणि ही यामध्ये घालून घेतली आणि ही पूडसुद्धा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर गव्हाच्या पिठासोबत हे छान जिन्नस व्यवस्थित संपूर्ण भाजून होतात. तर बघू शकाल छान असं भाजून होतंय. अजून एक चमचाभर साजूक तूप यामध्ये मी ॲड केलेलं आहे. अर्धी वाटी आणि वरती 2 चमचे साजूक तूप मला इथे लागलेलं आहे. तर बघू शकाल छान असं खरपूस हे पीठ भाजून झालेलं आहे आणि ह्यातून एक छान सुगंध येतोय आणि गोल्डन ब्राऊन कलर देखील ह्याला आलेला आहे. आता यामध्ये अर्धी भाजलेली खसखस आपण घालून घेऊयात.
मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. वा, जबरदस्त, इतका सुंदर सुगंध येतोय. आणि यामध्ये एक चमचाभर आपल्याला सुंठ पूड घालायची. हे मिक्स करूयात व्यवस्थित. आता हे संपूर्ण व्यवस्थित भाजून झालं मंद आचेवरती की यामध्ये आपल्याला घालायचा आहे गूळ. तर इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तर हा गूळ यामध्ये घालून घेऊयात. गूळ एकदम बारीक चिरून घ्या आणि मगच यामध्ये घालायचा, जेणेकरून गूळ पटकन विरघळण्यास मदत होते. मिक्स करूयात आणि साधारण फक्त 1 मिनिटभर हे फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जोपर्यंत गूळ संपूर्ण यामध्ये मेल्ट होत नाही. गुळाचा पाक अजिबातही करून घ्यायचा नाही आहे आपल्याला, फक्त गूळ मेल्ट झाला पाहिजे. आणि लगोलग गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण तूप लावलेल्या एका ताटलीवरती काढून घ्यायचं आणि व्यवस्थित गरम असतानाच हे आपल्याला थापून घ्यायचं आहे. तर बघू शकाल व्यवस्थित वडीचा आकार देऊन झालेला आहे, छान थापून झालेला आहे. आता वरती गार्निश म्हणून इथे जी आपण अर्धी खसखस बाजूला ठेवली होती ती ही खसखस यावरती लावून घ्यायची किंवा पेरून घ्यायची. दिसताना छान दिसतं आणि चवही छान लागते. आता ही व्यवस्थित ह्याच्यावर लावून झाली की गरम असतानाच सुरीच्या साहाय्याने ह्याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्यात, वड्यांचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकाल हे कट मी इथे देऊन घेतेय. गरम असतानाच प्रोसेस करायची, नाहीतर मग तुमच्या वड्या थंड झाल्यानंतर अजिबातही पडणार नाहीत. आता गरम असतानाच ही सगळी प्रोसेस करायची. तर बघू शकाल रंग टेक्स्चर ह्या वडीला अतिशय सुंदर आलेला आहे आणि काय सुंदर ह्या वड्या दिसतायत, मस्त. आणि जेव्हा कढईमध्ये तुम्ही जेव्हा मिश्रण हे गूळ घातल्यानंतर परतताल तेव्हा फक्त मिनिटभर परतायचं, जास्ती अजिबातही परतायचं नाही, नाहीतर मग वड्या खूप जास्ती कडक होतात आणि वड्या अजिबातही पडल्या जाणार नाहीत. ठीक आहे, तर बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे. आता ह्या वड्या संपूर्ण आपल्याला गार करून घ्यायच्या आहेत आणि मगच आपल्याला कट देऊन घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर या वड्या संपूर्ण इथे गार करून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही फ्रीजमध्ये अजिबातही ठेवायच्या नाही, रूम टेम्परेचरवरतीच आपल्याला ह्या वड्या गार करून घ्यायच्या आहेत. आणि गार झाल्यानंतर बघू शकाल किती पटकन इझिली ह्या वड्या सुटून येत आहेत आणि किती सुंदर ह्या वड्या झालेल्या आहेत बघू शकाल इथे तुम्ही. वा, जबरदस्त. थंडीच्या दिवसामध्ये ह्या वड्या करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील याची खात्री देखील आहे. जरूर अशा पद्धतीने ही गुळपापडी करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. मस्त रंगावरून तुम्हाला समजत असेल की ही वडी किती सुंदर झालेली आहे, एकदम खमंग होते, खुसखुशीत होते, अतिशय सुंदर लागते चवीला. लहान मुलांना सुद्धा ही वडी अगदीच तुम्ही देऊ शकता, खूप पौष्टिक आहे. जरूर अशा पद्धतीने ही वडी करून बघा. यातली एक वडी तुम्हाला ओपन देखील करून दाखवते. वा, मस्त. बघू शकाल आतपर्यंत किती खुसखुशीत ही वडी झालेली आहे, जबरदस्त. करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच सुंदर छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.